अभयदादा अभयदादा मातने आहेत, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत. अभयदादा, काय सांगचाल, कारण की अचलपुरातली या दिवस म्हणजे अठरा तारखेचे हे जे अं, कावड यात्रा राहते, याच्याबद्दल लय जणांना उत्सुकता राहते, काय सांगाल तुम्ही?
ही अचलपुराची एक परंपरा आहे आणि सर्वप्रथम विलायतपुऱ्यातील नंदुभाऊ राऊत आणि त्यांच्या मित्रमंडळींनी कावड सुरू केली. त्यानंतर गांधीपुलाचे आमचे सगळे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी सुद्धा कावड आता यावर्षी तर आमच्या ह्या गांधीपुलावरचे जे कावड यात्री आहेत त्यांनी पैदल गांधीग्रामहून आपल्या इथपर्यंत कावड पैदल आणली आणि भगवान शंकराचं आराध्य जे आपलं आराध्य दैवत आहे त्याची आराधना करणे आणि या श्रावण मासात एक चांगला यामधून संदेश जातो आहे, धर्म संघटनेचा संदेश जातो आहे. सर्व हिंदू बांधव एका जागी आपल्याला येताना दिसत आहे आणि याच्याहून मोठी गोष्ट काही नाही की बा आपला धर्म एका जागी दिसायला पाहिजे, त्याचं हे द्योतक आहे. कावड यात्रा काढणं त्यामागचा एक उद्देश.
तुम्ही सांगितलं की गांधी ग्रामवरून पायदळ पायदळ एवढी मोठी एवढी मोठी कावड कावड यात्रा हे गांधी ग्रामवरून आणलेली आहे.
ते चावल मंडी
दादा, गांधीग्राम म्हटलं तर किती किलोमीटर पडत असेल?
जवळपास सत्याऐंशी किलोमीटर आहे इथून गांधीग्राम आणि त्या युवकांनी बगर चपलीची सिमेंट रोडून पैदल कावड आणली. म्हणजे हे शक्तीची उपासनाच आहे एक प्रकारची. आपल्या आत्मबल वाढवणं, आपल्या शक्ती वाढवणं, त्याकरिता हे जे श्रावण मास आहे यामध्ये उपवास या सर्व गोष्टी ज्या केल्या जातात हे आत्मबल वाढवण्यासाठीच आहे.
पाहिलं तुम्ही, कारण हिंदू धर्माचा सर्वात सर्वात मोठा सण म्हणजे शंकरजीचा आणि महादेवाचा. कारण की जय महाकाल जय महाकाल आपण नेहमी पाहतो. उज्जैनला जातात भाऊ, जय महाकाल म्हणतात. जय महाकालचा गजर हा तुम्ही अचलपुरात म्हणजे जिथं म्हटलं जाते की खूप जास्त संवेदनशील जे शहर म्हटलं जाते ते अचलपूर शहर. तुम्ही दादा थांबून जा.
तुला उगवता पाहिलं लावलं होता पाहिलं दिलं.